वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. चला तर मग आज गणपती बाप्पांचा वाढदिवस, गणेश जयंती, त्यानिमित्ताने आपण मस्त असे छान गुळ खोबऱ्याचे मोदक रेसिपी बघणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वाती, सोनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग गुळ खोबरं मोदक रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं बघा, मी एक वाटी गूळ घेतला, एक वाटी बारीक रवा घेतला, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. सुकंच खोबरं आहे, तुम्ही इथं ओलं पण नारळ वापरू शकता. आणि वरची फक्त साल मी काढून घेतली. एक वाटी दूध घेतलेलं आहे, थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे साखरयुक्त, थोडेसे काजू बदाम घेतलेले आहे. आता इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग आता आपण तयारी करूया मोदक बनवण्याची. सर्वात आधी आता बघा गॅसवर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर आता आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. सर्वात आधी बघा गॅसवर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर आता आपण एक चम्मच तूप टाकून घेणार आहे. खूप जास्त पण तूप आपल्याला वापरायचं नाही. आणि आता आपल्याला तूप छान बघा आता तापलेलं आहे, तर आपल्याला रवा टाकून घ्यायचा. इथं बारीकच रवा वापरायचा आहे आणि रवा छान असा एकदम मंद गॅसवर म्हणजे भाजून घ्यायचा, अजिबात करपू द्यायचा नाही. आणि गणपती बाप्पांना आवडणारे गुळ खोबरं आणि रवा असे मोदक आपण करणार आहे. गुळ खोबरं तर बाप्पांना आवडतंच खूप, असे मोदकही बाप्पांचे आवडीचे आहे. पण थोडंसं आज बाप्पांना वेगळा नैवेद्य गुळ खोबरं आणि रवा असे आपण मोदक बनवणार आहे. तर पूर्ण रेसिपी बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का हे पण मला सांगा. तर आपण असं हे आता बारीक गॅसवर करून पूर्ण रवा भाजून घेणार आहे. आता बघा रव्याचा कलर बदललेला आहे, रवा आपला भाजून झालेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला आपण जे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे हे पण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं ओलं खोबरं जर वापरलं ना अजूनच छान लागेल, पण या प्रकारे पण तुम्ही बनवू शकतात. आपल्याकडे जे असेल त्यामध्ये आपण झटपट मोदक तयार करून मोकळं व्हायचं. आता बघा रवा छान भाजला गेला. त्यानंतर आता खोबरंसुद्धा मी टाकून आता छान असं भाजून घेत आहे. आता इथं बघा मी दुधामध्ये अगदी थोडीशी कस्टर्ड पावडर मी मिक्स करणार आहे. तुम्ही स्किप पण करू शकता किंवा मग दुधावरची साय तुम्ही वापरू शकतात. बघा आता आपण हे दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकून घेतलं आपण, आता परतवून घ्यायचं आहे. आणि यातच आपल्याला आता जे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. खूप सुंदर असे हे बाप्पांच्या आवडीचे मोदक तयार होतात. आता इथं गॅस एकदम थोडासा बारीक ठेवायचा आहे, अजिबात घाई करायची नाही. आणि आपला गूळ वितळेपर्यंत मस्त असं छान हलवायचं आहे आपल्याला. आणि नक्कीच आज गणपती बाप्पा खुश होणार, कारण आज गणपती बाप्पांचा वाढदिवस, गणेश चतुर्थी, गणेश जयंती. तर बघू शकता खूप सुंदर असं आता हे आपलं तयार होत आहे.
आता बघू शकता गुळाला असं थोडंसं पाणी सुटत आहे, एकसारखं हलवत राहायचं. खूप सुंदर हे गुळ खोबरा रवा ला मोदक खूपच सुंदर लागतात आणि तुम्ही साखरेमध्येही बनवू शकतात, पण बाप्पांना गुळ खोबरं अतिशय प्रिय आहे म्हणून मी गुळाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. बाप्पांना गुळ खोबरं जरी ठेवलं तरी बाप्पांचा खूप आवडीचा प्रसाद आहे, म्हणून आपण आज गुळ खोबरं आणि रवा याच्यापासून आपण बाप्पांकरता मोदक बनवत आहे. तर आपला सारण आता बघा तयार होत चाललेला आहे. आता बघा थोडीशी मी वाफ काढून घेणार आहे. बघा आता आपण बघूया आपलं सारण. आता बघू शकता किती छान असं पूर्ण गूळ मिक्स झालेला आहे आणि खूप सुंदर लागतात बरं का हे मोदक. आता आपण काही काजू बदाम टाकून घेणार आहे आणि थोडीशी साखरयुक्त बारीक केलेली वेलची पूड सालासकट मी एक साथ मी मिक्सरला दळून घेते, म्हणजे साल पण वाया जात नाही, फ्लेवर पण छान उतरतो. आणि बघू शकता आता आपले मोदकाचं सार मोदक आता तयार होणार आहे. लवकरच तुम्हाला मी दाखवते. आणि खास असं बाप्पांच्या वाढदिवसाकरता आपण बाप्पांच्या आवडीचं गूळ खोबरं आणि रवा टाकून आता मोदक बनवत आहे. तर झालेला आहे, आता आपण मोदक बनवण्यासाठी तयार आहोत.
चला मग आता आपण मोदक बनवूया. बघा असा मोदक मोल्ड घेतलेला आहे आणि आपल्याला असं ठेवायचं आहे. बघा खूप सुंदर हे मोदक होतात, तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही आणि बाप्पा तर खूपच खुश होतील. खूप सुंदर बघा, खूप छान प्रकारे असे. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर मोदक तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण त्याला हळूच काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघा काय मोदक झालेला आहे मस्त. आता आपण असंच सगळे मोदक तयार करून घेऊयात. अजिबात काही वेळ लागत नाही, अगदी एक 10 ते 15 मिनिटांमध्ये हे मोदक तयार होतात. तर आज गणेश जयंती आहे, बाप्पांचा वाढदिवसानिमित्त नक्की सगळ्यांनी तुम्हाला जमतील त्या प्रकारे मोदक बाप्पांकरता नक्की बनवा. आणि बघा आता आपला दुसरा मोदक पण तयार आहे. आता असेच आपण सर्व मोदक तयार करून घेऊयात, अगदी झटपट होतात. आणि आपण एक ती खास ट्रिक वापरलेली आहे, ती पद्धत तुम्ही नक्की वापरा. आपण थोडंसं कस्टर्ड पावडर वापरलेली आहे दुधामध्ये, त्याच्यामुळे अजूनच एक छान असा फ्लेवर येईल. आणि ती पण मी मँगो फ्लेवरमध्ये वापरलेली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. अजिबात बघा काही एकदम सुंदर असे मोदक हे आपले तयार होत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? जर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या मैत्रिणींमध्ये जर शेअर करावं वाटलं तर नक्की शेअर करा आणि रेसिपी पूर्ण बघा. अगदी साधी सोपी, कोणीही अगदी बनवू शकतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर मोदक आपले तयार होत आहे. हो, काय सुंदर मोदक आपले तयार झालेले आहे. रवा आणि खोबरं वापरून, गुळाचा वापर करून गुळाचा वापर केलेला बघा, गुळ खोबऱ्याचे असे हे मोदक तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता काय सुंदर झालेले आहे. तर नक्कीच तुम्ही पण बाप्पांकरता हा प्रसाद तयार करा. अगदी तुम्ही बघू शकता मोदक किती सुंदर झालेले आहे. तर बाप्पा तर नक्कीच प्रसन्न होणार, कारण बाप्पांना गुळ खोबरं खूप आवडतं. त्यामुळे रवा आणि खोबऱ्यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, साखर वापरलेली नाही. बघू शकता आपले रवा आणि खोबऱ्यापासून बनवलेले गुळाचा वापर करून तयार केलेले गुळ खोबरा असं आपले मोदक तयार झालेले आहे. तर कसे वाटले मैत्रिणींना तुम्हाला नक्की सांगा आणि बाप्पांकरता नक्की तुम्ही पण असा प्रसाद तयार करा. आणि बाप्पांना तर लाल फूल आवडतं, तर मग लाल फूल तर बाप्पांकरता हवंच. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर लुक आलेला आहे, कारण बाप्पांचं आवडीचं म्हणजे लाल कलरचं फूल बाप्पांना तसं तर जास्वंद आवडतं, पण जास्वंद नव्हतं माझ्याकडे, गुलाब होतं, म्हणून मी बाप्पांकरता गुलाब असं ठेवलेला आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हॅप्पी.